मला नको आहे, मला एक टेस्ट घेऊ द्या आधी पहिले. शिजले तर व्यवस्थित.
हा.
आई तुला जमतं का?
मला नाही जमत. मी पाहिलंच नाही, पाहिलंच नाही आणखी करताना.
तुला रे? ह्या आजचे अध्यक्ष आहे आपले लॉलीपॉप बनवण्याचे. कारण मी बाहेरूनच आणणार होतो आई ते, पण हे म्हणे नको आणू. तर विषय असा झालेला आहे की डबल चेंज झाला प्रोग्राम. ताई म्हणे की मी वैष्णवीला शिकवते, कारण नेहमीसाठी जर तुला नेक्स्ट टाईम बी करायचं असेल तर ती तुला करून देईल. त्या हिशोबानं ती रेसिपी सांगणार आहे. तर कसे आहे सगळे? सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओचा विषय असा आहे की <clears throat> आज आपण काहीतरी नवीन बनवतोय. नवीन म्हणजे काय, कारण भरपूर जणांना जमत नसेल ते, पण आता मी खातोय, नाना खाताय, त्याच्यामुळं आपण आज नॉनव्हेज बनवणार आहे. नॉनव्हेजमध्ये आपण बनवणार आहे लॉलीपॉप. लॉलीपॉपची रेसिपी मी बाहेरूनच आणणार होतो पण आणि बाहेरच खाणार होतो, पण ताई म्हणे मला खूप छान बनवता येतं, त्याच्यामुळं घरीच आण म्हणे. म्हणलं ठीक आहे चालतंय, <clears throat> कारण त्यांना रेसिपी येते ती, त्यांनी बघितलेलं असेल व्हिडिओमध्ये याच्यामध्ये, आणि तिनं आधी बनवलेलं पण आहे, त्याच्यामुळं म्हटलं चला आपण घरीच घेऊ. तर ती मला म्हणे की चालतंय घरी आणलं तरी दोघी दोघी म्हणे, वैष्णवी पण म्हणे आणि रोहिणीताई पण म्हणे, त्या हिशोबानं आपण आणलंय. तर बघू आता. हे बघा दाद्या, हाय कर हाय, हाय कर हाय. <laughs> ते नवीन आहे त्याच्यामुळे ते बोलत नाही जास्त. आपली दिदी असती तर बोलली असती, ती बाहेर गेलेली आहे, तिला माहीतच नाही मी घरी आलेलो आहे म्हणून. तर चला आपण त्यांना विचारू एकदा रेसिपी जमते का नाही तर, कारण करायला अर्ध तर मलाच करावं लागणार आहे. त्या तर खात नाही, त्या बनवून देतात फक्त. तरी त्यांना विचारलं तुम्हाला जमत नाही आणू का नको, तर म्हणे आण म्हणे, काही विषय नाही म्हणे, आम्ही स्वतः बनवून देऊ. काय दिल्या, काय देऊ? हा देतो थांबा. तर आण म्हणे, काही प्रॉब्लेम नाही, त्या हिशोबाने आपण आणलंय. तर बघू आपण त्यांना विचारून त्यांनी कधी बनवलेलं आहे का नाही, का जमल का नाही, का यूट्यूबवर बघूनच बनवताय. तर चला.
हा.
आई तुला जमतं का?
मला नाही जमत. मी पाहिलंच नाही, पाहिलंच नाही आणखी करताना.
तुला रे? ह्या आजचे अध्यक्ष आहे आपले लॉलीपॉप बनवण्याचे. कारण मी बाहेरूनच आणणार होतो आई ते, पण हे म्हणे नको आणू, मी बनवते म्हणून. तर म्हटलं चला. कधी बनवले होते रे?
बनवलेले आहे माझ्या घरी.
हा
घरी बनवलेले आहे माझ्या.
हा का, एकदम मस्त.
आली का?
तर तरी पण तिनं काय जे जे लागतंय सामान ते मला सांगितलंय, मी तशा पद्धतीने आणलं. हे बघा इकडं आई आणि ती कोथिंबीरीचंच काम करते. पण कोथिंबीर कशाला लागते रे त्याला?
पाहिजे थोडीशी टेस्ट.
काय बिल्लू, कुठे गेला होता तू?
अंगूर अंगूर खाल्ले दादून, अंगूर खाल्ले, अंगूर आणले पप्पानं. राहू दे तू हो इकडं.
ए टम्या, कुठं गेला होता तू? कुठं गेला होता? हाय कर, हाय हाय कर, हाय कर ना.
हाय कर, हाय कर, हा हाय कर.
ते द्या अंगूरला.
ते बघा तिचंच एक खोल फिटिंग चालू आहे, डब्बे डुब्बे. किती वेळेस बनवलं होतं रे आधी?
काय काय
एक दोन वेळ बनवलेले.
मग इकडे एवढ्या वेळेस आले तर मग कधी काहून सांगितलं नाही?
हाय कर, हाय कर, हाय कर,
मागच्या वेळेस आपण आणले होते तर आयतेच आणायला सांगितले होते तुम्हाला.
हाय कर ना, हाय कर ना, हाय हाय करायला.
पदे.
तुला टेस्ट आवडली नाही आवडली,
पदी पदी.
अच्छा
आज ट्राय करून बघू.
ठीक आहे, चालतंय, चांगलीच बनाल. वैष्णवी तू,
बघू नये कसं करत्या काय करत्या, नंतर बघू मग.
कारण दोन पार्ट मध्ये करा, कोण चांगलं करतंय ना ते आपण बघू, कोणाचं काय होतंय कोणाचं काय चांगलं येतं नाही का रे?
हा
दोघी जण नाही आई, आई आणि नाना सांगतील कोणाचं चांगलं, कोणी चांगलं बनवलं तर, कारण तुमची लेख आहे म्हणून चांगलं म्हणू नका, दोघीचं बी राईट असं उत्तर द्या, नाही का नाना?
हा हा.
हो.
आजीला पण खायला लाव, आजीला जमते की नाही काय माहिती. तू किती वेळेस बनवलं रे याच्या आधी पण?
बनवलेलं नाही, बघितलेलं आहे, बनवलेलं नाही.
यूट्यूबवर बघितलेलं आहे.
हम्म.
चला यूट्यूबवर बघून म्हटल्यावर थोडं उन्नीस बीस होण्याची शक्यता आहे, तरी बघू आपण, कारण यूट्यूबवर बघितलेलं सेम टू सेम सगळं येणं पण योग्य नाही आहे.
मामा बसा बस.
तयारी झाली का काही?
हे काय काढायला लागली रे?
काय कोथिंबीर.
काय आहे त्याच्यात?
तयारी चालू आहे, तर बघू आपण. तर चला आता पूर्ण रेसिपीज दाखवतो तुम्हाला कशी आहे काय आहे. भरपूर जण म्हणते रेसिपी दाखवा, रेसिपी दाखवा, आपण पूर्ण रेसिपीज दाखवू त्याच्यात, नाही का रे? कसं कसं बनवायचं काय काय. तर चलो.
ते कोथिंबीर नाही
हा हो मग
कोमती
कोमती निवडती तू भाजीसाठी?
कशाची भाजी करते ग?
मटन.
ऐकू का?
मेथीची भाजी. इकडे बघ, इकडे बघ. ए दीदी,
बेसन खाली ए ढमे.
हाव रे, पण तू खाती का?
नो वे.
तू खात नाही, वैष्णवी खात नाही, पण एवढा बनवण्याचा हट्ट मस्त आहे.
तुझ्यासाठी
वाव,
अरे ती, अरे ती कोथिंबीर.
पोळ्या करून ते टाकायला कांदा टाकले पाकीटच नाही.
हे पाणी कशात टाकायचं रे?
बेसन मध्ये टाक. आपण विकत आणतो तसे नाही देत ते पीस.
नाही, हे बा विषय असा झालेला आहे, गावातल्या दुकानदाराकडून आणलं, त्याला म्हटलं, पण त्यानं पीस काही मला वाटत नाही ते याचे दिले म्हणून. सगळे हे करून देऊ मी तुम्हाला.
या गंजात टाक अलीकडच्या.
पाणी काहीच नाही राहिलं पाहिजे.
पाणी नाही देत. किधर आहे चप्पल?
तू व्हिडिओ बघ एकदा.
तो विषय असा झालेला आहे की डबल चेंज झाला प्रोग्राम. ताई म्हणे की मी वैष्णवीला शिकवते, कारण नेहमीसाठी जर तुला नेक्स्ट टाईम बी करायचं असेल तर ती तुला करून देईल. त्या हिशोबानं ती रेसिपी सांगणार आहे आणि वैष्णवी करण्याचा प्रयत्न करेल. नाही का रे वैष्णवी?
हो.
कारण ती जे जे सांगते ते ते टाकण्याचा प्रयत्न करते. ती चॅलेंज जी आहे ते आपण नेक्स्ट टाईम हे करू. कारण वैष्णवी म्हणे मला एवढं काही मी व्हिडिओ बघितलेला आहे पण जमल्याची गॅरंटी नाही, त्या हिशोबाने मी यावेळेस बनवते, तुम्ही मला सांगा म्हणे, मी बनवते, त्या हिशोबानं बघू. आणि पूर्ण रेसिपी तुम्ही म्हणजे भरपूर कमेंट असे येतात की वैष्णवीची रेसिपी दाखवा, काहीतरी बनवलेलं दाखवा. तर आज आहे चिकन लॉलीपॉप, तर त्याची पूर्ण रेसिपी आपण तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या आधी मी त्यांना धुवून दिलं आहे सगळं व्यवस्थित. आता बाकीचं जे आहे ते करत आहे दोघीजणी आता. तर चल काय काय घेतलं सांग बरं आधी मला. हे बघा मसाल्याचा डब्बा आहे, अद्रक लसूण पेस्ट आहे, कोथिंबीर आहे, निंबू आहे आणि चिकन आहे.
अद्रक लसूण पेस्ट, मीठ.
बाकीचं आता जे जे ती टाकणार आहे ते ते सगळं ती तुम्हाला सांगणारच आहे व्हिडिओमध्ये. तर चला सुरुवात करू. ओ अंगूर, अंगूर शंपे ना आता पिल्या, शंपे आता.
अद्रक लसूण पेस्ट टाक.
तर चलो करा सुरुवात, चला.
अद्रक लसूण पेस्ट टाक. दे टाकून तेवढं.
हे बघा अद्रक लसूण पेस्ट टाकली पहिले.
आणि हा
हा नाही टाकायचा ना तिखट.
तो एक मसाला आहे तो टाकताय.
हे टाकलं की तो टाकायचं काम नाही ना.
हा
हा टाकलं की तिखट टाकायचं काम नाही ना.
हा काही गरज नाही राहणार कारण त्याच्यात ऑलरेडी सगळं आहे.
मग जास्त लेकरं खाणार नाही ना तिखट असल्यावर.
हां
लिंबू टाकतो.
आता नेक्स्टला लिंबू टाक, कारण सगळी तयारी आतापासूनच सुरुवात आहे, त्याच्यामुळं थोडं लिंबू बिंबू सगळं कापून लगेच लगेच आपण करण्याचा प्रयत्न करतोय. एक लिंबू बस होऊन जाईल ना तेवढ्याला?
अर्धच
नाही, अर्धाच.
अर्धाच लिंबू टाकायचं. अच्छा, त्याला एक चम्मच घे ना हलवायला, म्हणजे असं कालवायला कालवून.
नाही, हातानच करू दे म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल ते.
हातानं.
ठीक आहे चालतंय.
बस.
मीठ टाकलं त्याच्यानंतर.
अगोदर मिक्स करून दे मग.
ते बघ आई काय म्हणते, काय आणलं आईनं बघ.
ते नंतर मिक्स करून घ्यायचं.
हे बघा ती पूर्ण मिक्स करून घेते आणि ताई तिकडं मसाला काढत आहे बघा एका प्लेटमध्ये, कारण पहिल्या वेळेस असल्यामुळं थोडंफार चुकणार आहे. चुकलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा कधी काय टाकायला पाहिजे होतं. बाकीचं जर आवडलं तर लाईक आणि कमेंट तर करणारच आहे तुम्ही, काही विषय नाही आहे त्याचा, काहीच विषय नाही आहे.
कोणता पावडर?
आणि हे पाहिजे होतं रे
काय?
लाल मिरची पावडर.
मग टाका ना थोडंसं.
घरचं एवढं हे नाही आहे ना ते कलर, आपण कलर नाही टाकत आहे ना त्याच्यात.
हां, नाही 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 नाही, असं नाही की आपण जे हॉटेलमध्ये खातो लालच झालं पाहिजे, पिवळंच झालं पाहिजे,
कलर नाही टाकत.
कर मिक्स.
तसा काही विषय नाही आहे. आपल्याला फक्त थोडं चांगलं घरीच बनवायचं आहे. लालचा कलरचा काही विषय नाही आपला. कलर तसा पण याला येऊन जाणारच आहे थोडाफार, बस.
मम्मी कोणी ते तिकडं
थोडं टाका आणखी.
बस, तिखट होईल ना ते जास्त.
समजा 1.5 चम्मच.
हां, कारण कधी आपण बनवलेलं नाही ना त्या हिशोबानं.
काय टाकलं त्यांनी सांगा ना.
आता हे कॉर्नफ्लॉवर आहे
हां, चिकन 65 टाकलेलं आहे.
आणि आता कॉर्नफ्लॉवर आहे 2 चम्मच.
2 चम्मच टाकत आहे का? चलो.
थोडीशी कोथिंबीर.
कोथिंबीर नाही बितंबीर.
आणि कोथिंबीर टाकली आहे थोडी. त्यात पाणी नसतं टाकावं लागत का थोडं पण?
नाही, म्हणजे त्यालाच थोडंसं पाणी सुटतं आणि जर वाटलं थोडंसं हे तर मग कॉर्नफ्लॉवर थोडं जास्तही घेतलं तर चालतं, कारण मग ते तळायच्या वेळेस हे होतं ना, त्याला मसाला व्यवस्थित चिटकत नाही ना.
अच्छा, कारण हे सांगायला म्हटल्यावर काही विषय नाही आहे, कारण बऱ्यापैकी मला तरी वाटतंय की
फिश खायचे का? काय फिश
ओके,
जमलच म्हणून.
थोडं टाका ना.
कर मिक्स असं चांगलं.
हे बघा, अशा प्रकारे तयार झालेलं आहे.
मसाला सगळा चिटकला ना खाली, नाही हे होते ना.
हो, नाही, काहीच नाही.
बस टाकू थोडंसं,
नको, मग जास्त हे खाली होऊन जाईल.
तर त्याच्यामध्ये आपण टाकतोय एक अंडा.
आपल्याला गिल्ला चाहिए.
आता एकदा कालून घ्यायचं आणि थोडं 5-10 मिनटं ठेवावं लागेल ना ते, 5 मिनिट.
आणि बहुत मच्छर असते.
तर हे बघा, सगळी तयारी झाली आहे आणि आता तळाईसाठी रेडी झालेलं आहे. तेल पण भरपूर गरम झालेलं आहे. तर चला आपण बघू.
जास्त गरम नाही जमत ना तेल त्याला.
ठीक आहे ना,
टाकू?
पूर्ण मिक्स करून
बघ बरं आता एक.
छोटावाला टाकला नाही.
हे बघा,
ओ.
अशा प्रकारे तळणं चालू आहे. तळल्यानंतर दाखवतो मी तुम्हाला कसे झाले. तर मसाला पण व्यवस्थित चिटकलेला आहे त्याला.
आम्ही तर प्लेट घेऊन बसलो खायले.
5 मिनिट
हॅलो प्लेट.
टाक ना डबल एक का नको?
हे बघ, हे बघ, उस्त पण
नको, बस.
तर हे बघा
टाकायला उस्त.
ते 3-4 मिनिट असे होऊ द्यावं लागतं एका याच्यावर.
झाल्यानंतर ठीक आहे.
तर अशा प्रकारे सुरू आहे तळणं आणि तळणं झाले की लगेच सांगा कसे. हो ना दीदी, छान छान आहे. काय ते काय मटन, बापरे बाप.
मटन मटन मटन.
तर हे बघा आता 5 मिनिटं तर झालेलेच आहे त्याच्यात, नाही का रे?
हो, त्याला चांगलं आतून हे घ्यावं लागते ना, मग आतून तसं राहील 2-3 मिनिटं एका बाजूनी परत
हां, कारण कसं आहे माहिती आहे का, आतमधून पण ते शिजलं पाहिजे व्यवस्थित, त्या हिशोबाने आपल्याला ठेवावं लागतं. कारण सगळ्यांना खायचं आहे, लेकरांना, दोन लेकरांना, मला, नानाला.
आजी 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 माझे लंबे केस
दुसऱ्या वेळेस नाना हा म्हटले पाहिजे करायला, नाही तर काय मतलब नाही आहे ना. डबल डबल तळायला पर.
नानानीच आणलेलं आहे ते.
हा ना ना, पण जर हे जमलं तर ठीक आहे, नाही जमलं तर कशाला आणतील ते नेक्स्ट टाइम, नाही का?
आजी हे बघ माझे लंबे केस. आजी.
त्या अशा तळलेले त्याच्यामुळे एकदम मस्त चालू आहे. घे तळून सगळे आणि नंतर आपण रिव्ह्यू घेऊ कसं झाले कसे नाही तर. तर चला, तर हे बघा जे रेडी झाले ते टेस्टसाठी आणते, ते गरम खाण्यातच मजा आहे. दाखव रे. तर हे बघा अशा प्रकारे आपण ट्राय करतोय, कसं झालं नक्की व्हिडिओमध्ये सांगतोय. चलो यस,
अरे काय हे तर शिजलेच नाही. हे बा,
ते खाल्ल्यावर कळेल आपल्याला शिजलंय का नाही तर,
हे बा ना.
नाही ते तसेच असतात ते. ते बघ,
आणि तू तुझ्या पाय फ्लेश आणि माय बा.
मग तू हे घे,
माझं हे होतं.
हा मग ते घे तू.
हे मला लई टाक तू हे टाकलं.
आणि ज्यांना ज्यांना आवडलं ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा कसे, आणि सगळेजण या खायला. हे बघा वैष्णवीच्या आजची रेसिपी, आज चिकन खातोय आपण, तर कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या खायला सगळे.
मामा
तर चला मी टेस्ट करतो आणि सांगतोय कसे झाले. तर हे धर रे, असा व्हिडिओवर घे, मी टेस्ट करतोय.
मामा मामा सॉस लायला ना आपलं.
इकडं टाक सॉस, तुला मला नको आहे, मला एक टेस्ट घेऊ द्या आधी पहिले.
कोण आहे?
शिजले तर व्यवस्थित
मामा तुझ्या तुझ्या तुझ्या
चांगले झाले, पण थोडे खरट झाले, त्याच्यामुळे नेक्स्ट टाइम चांगले बनतील. बाकी काही नाही. आई साहेब यांनी थोडे खरटच केले.
असं का?
हां हां, त्याच्यामुळे तुला म्हटलं होतं इथं थांब जरासं आणि त्यांना सांग.
जास्त मीठ झालं यांच्याकडून. नाही आता या दोघी नंद भावजाय करणार नाही, आपण कशाला थांबायचं?
आता कसं यांनी हिनं सांगितलं आणि तिनं धडाधड टाकले, तिनं तिचा अंदाज लावला नाहीये, पण बाकी ठीक आहे, चला जाऊ द्या आता, बाकी काही विषय नाहीये. तर चला,
तिच्या सॉस पण आहे सोबत.
हां सॉस सोबत खाऊ आपण.
सानू कसे झाले बघ ग.
छान छान.
अय्या तोडायला भारी.
तिकडे सांग, आत्याला सांग कसे झाले.
मामा
कसे झाले?
छान छान झाले म्हणते ती. तर चला
चटका लागला.
बस कर. छान छान आहे का तिकडे सांग आत तुला.
कसं झालं?
छान आहे का? कसं झालं? छान.
बस.
तर बाकी काही नाही, थोडं खरड झालंय त्याच्यामुळं काही विषय नाही.
असं छान छान.
पण आता सगळा मसाला बनवलेला आहे.
बाबा, ए बाबा,
हो हा देतो ना, थांब ना जरा.
मामा आंदोलन
खरड झालं ना तुला? खरड नाही लागलं? हे खरड नाही लागलं? लागलं.
मामा,
तर चला आता मसाला सगळं तर टाकलेलं आहे त्यांनी. करा आणि 10,000ला होण्याला सपोर्ट करा. आणि चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो बाय बाय.
मामा आंदोलन.